त्याच्यानंतरचा काही खर्च नाही. जसं आपल्याला सतत इतर कोळसा टाका, सतत खर्च करा, सतत कोळसा टाका, हे जे आहे ह्या सगळ्या गोष्टी काही आपल्याकडे त्याची काही गरज आहे, त्याच्यामुळे खर्च कमी होतो. जवळजवळ फुकटच ती वीज आपल्याला परमेश्वर कृपाने येते, एक भांडवली खर्च सोडला म्हणून ती वीज सगळी आल्यामुळं हळूहळू हळूहळू आपण जी वीज विकत घेतो किंवा जी वीज स्वतः सरकार तयार करतं कोळशाच्या माध्यमातून किंवा हायड्रो पॉवर वगैरे, त्याच्यावरचा खर्च जो आहे कमी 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 होणार. खर्च जेव्हा सरकारचा कमी होणार, वीज विकत घ्यावी लागणार नाही, सात रुपये आठ रुपयाने वीज विकत घ्यावी लागते. आणि मग ही सोलर पॉवर, विंड पॉवर जे आहे ही मदतीला येते. ती जसजशी वाढेल तस तसं जे आहे हे विजेचे जनतेवरचा हा जो बोजा जो आहे हा कमी कमी होईल. मग शेवटचा जो घटक आहे फक्त शंभर युनिट वापरणारा, त्याला अधिक फायदा मिळेल, मग त्याच्यावरचा फायदा मग त्याच्यावर हळूहळू. आणि मग एक दिवस असा येईल काही कदाचित पाच पाच सात आठ दहा वर्षामध्ये की बऱ्याच प्रमाणावर जे आहे म्हणजे दिवसाची तर वीज मिळेल, परंतु ती सगळ्यांनाच जे आहे जवळपास स्वस्त मिळेल. आजसुद्धा जे आहे अडचण आहे आपल्या राज्यामध्ये, नाशिकलाच आपले काही उद्योग जे आहेत की ज्यांचं रॉ मटेरियलच फक्त वीज आहे, वीज हे त्यांचं रॉ मटेरियल, त्या विजेचे दर वाढल्यामुळे दोन चार वर्षापूर्वी त्यांनी जे आहे राज्य सोडून इतर ठिकाणी ते गेले. आता जे आहे ज्या पद्धतीनं आपण काम करतोय पाहिल्यानंतर पुन्हा एकदा जे आहे ही सगळी मंडळी राज्यामध्ये परत येतील आणि उद्योगधंद्याला सुद्धा चालना मिळेल, कारण तिथे सुद्धा वीज स्वस्त मिळेल.